नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण तसेच दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेली माळेगाव यात्रेला यंदाही स्मरणीय ठरवण्यासाठी जिल्हा प्रशासन कामाला लागले आहे. यंदा अधिक प्राथमिक व मूलभूत सुविधा उपलब्ध केल्या जातील. या यात्रेचे औचित्य, महत्त्व आणि परंपरेला जोपासण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत पूर्ण प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक मिनल करनवाल यांनी दिली. आज जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात माळेगाव यात्रा पूर्वतयारी संदर्भात पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली आहे. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळवदे, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजकुमार मुक्कावार, ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी मंजुषा जाधव कापसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल पाटील, जिल्हा पाणी व स्वच्छता मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी नारायण मिसाळ, समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र आऊलवार, महिला व बाल कल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत थोरात, जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक भोजराज, नरेगाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमित राठोड, जिल्हा माहिती अधिकारी प्रवीण टाके, शिक्षणाधिकारी योजना दिलीप बनसोडे, सहाय्यक जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी सुनील गिरी, प्रभारी कृषी विकास अधिकारी सचिन कपाळे, प्रभारी कार्यकारी अभियंता बांधकाम संजय शिंदे, विशाल चोपडे आदींची यावेळी उपस्थिती होती. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.